लिफ्ट दुर्घटनेत दोन कामगाराचा मृत्यू. बंद अवस्थेतील लिफ्ट दुरुस्त करत असताना दुर्घटना. कोल्हापूर करवीर तालुक्यातील गांधीनगर येथे बंद अवस्थेत असलेली लिफ्ट दुरुस्त करीत असताना झालेल्या दुर्घटनेत महेश जेम्स कदम, वय 34, राजारामपुरी चौथी गल्ली व किशोर बाळू गायकवाड, वय 63, टोप यांचा लिफ्ट कोसळून मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की, गांधीनगर परिसरात असलेल्या मसुटेमळा येथे राहत असलेल्या महेंद्रसिंग राजपुरोहित यांची गेल्या काही महिन्यापासून लिफ्ट बंद अवस्थेत होती. ती चालू करण्यासाठी यांना दुरुस्तीचे काम दिले होते. बुधवारी लिफ्ट दुरुस्त करीत असताना अचानक कोसळून झालेल्या दुर्घटनेत गंभीररित्या जखमी झाल्याने महेश कदम यांना उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारापूर्वी मृत्यू झाला. त्यांना पत्नी, मुलगा आणि मुलगी आहे. किशोर गायकवाड यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांच्याही उपचारापूर्वी मृत्यू झाला. त्यांना पत्नी, दोन मुली, एक मुलगा आहे. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. गांधीनगर पोलिसांनी सीपीआर रुग्णालयात येऊन माहिती घेऊन दोन्ही मृतदेहाचे शवविच्छेदन करून रात्री उशिरा नातेवाईकांच्या ताब्यात दिले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.